नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi Shetiवर करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला की आता या दरावर देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के आपण करायला पाहिजे कांद्याची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होईल खूप खूप फायदा. पण इथं प्रश्न उपस्थित झालाय की मग असा कोणता तो बाजारभाव की ज्या दरावर कांद्याची विक्री केल्याने सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचा या ठिकाणी होऊ शकतो खूप खूप फायदा. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात सुद्धा हाच प्रश्न उपस्थित झाला असेल आणि आपल्या सर्वांना सुद्धा याच महत्त्वाच्या प्रश्नाचं जर अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर याच्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा आणि आणखीन आपण जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सल्ला आहे की आता या दरावर शंभर टक्के करा कांद्याची विक्री, ज्यामुळे होईल आपल्या सर्वांचा या ठिकाणी खूप खूप फायदा. पण असा कोणता तो बाजारभाव की ज्या भावावर कांदा विक्री केल्याने सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचा होईल फायदा. चला तर मग आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊयात अचूक आणि सविस्तर उत्तर. सध्या जर आपण बघितलं तर मागच्या दोन तीन दिवसामध्ये कांद्याच्या बाजारभावात सुधारणा दिसत आहे. जर इथून पुढचा विचार केला तर कांद्याची बाजारभाव पातळी ही सकारात्मक दिसत आहे, म्हणजे इथून पुढे कांद्याचे बाजारभाव तेजीत राहण्याची दाट शक्यता आहे. पण अशा परिस्थितीमध्ये योग्य दर पातळी बघून कांद्याची विक्री करणं गरजेचं आहे. तर आता तुम्हाला या ठिकाणी समजावून सांगतो की कांद्याचं इथून पुढचं भविष्य कसं असणार आहे आणि कोणता तो बाजारभाव आहे की ज्या भावावर आपण सर्वांनी कांदा विक्री करायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजवर बांगलादेशची कांदा खरेदी सुरू नव्हती, म्हणून कुठेतरी कांद्याच्या दरावरती आपल्याला दबाव दिसत होता. पण आता बांगलादेशची जेव्हापासून कांदा खरेदी सुरू झाली आहे तर हळूहळू कांद्याचा बाजारभाव हा वाढायला लागलाय.
कांद्याचा जो बाजारभाव आहे तो काही ठिकाणी पंधराशे ते सतराशे, काही ठिकाणी अठराशे ते दोन हजार आणि काही बाजार समित्यांमध्ये कांद्याचा बाजारभाव दोन हजार प्लस झालेला आहे. व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे की सध्या जी कांद्याची आवक होत आहे ही आवक ॲक्च्युली ए वन क्वालिटीच्या कांद्याची इथं नाही आहे. मार्केटमध्ये जो कांदा येतोय तो सत्तर ते ऐंशी टक्क्यापर्यंत हा ओरिजिनल म्हणजे थोडासा डॅमेज दिसतोय आणि वीस टक्के कांदा हा एकदम ए वन क्वालिटीचा आहे. आता इथून पुढे आपण जर विचार केला तर बांगलादेशला जो कांदा निर्यात होणार आहे तो ए वन क्वालिटीचा निर्यात होणार आहे. श्रावण महिना जवळपास संपला आहे आपल्याकडे सुद्धा, याच्यामुळे कांद्याची मागणी वाढणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की मागच्या दोन चार दिवसात जो पाऊस कोसळला आहे त्याच्यामुळं आपण जर बघितलं तर पुणे विभागात आणि नाशिक विभागात व त्याचबरोबर मराठवाडा विभागात इथं खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळं जे आपलं खरीपचं कांद्याचं पीक आहे हे थोडं अडचणीत आले. आणि तुम्हाला माहिती आहे की कांद्याला पाणी सोसवत नाही, म्हणजे हा जो कांदा आहे तो आता काय होईल, उशिरानं मार्केटमध्ये दाखल होणार. याच्यामुळं काय होणार, आता तुम्हाला सप्टेंबर महिन्यात गणपती झा गणपतीचं विसर्जन झाल्यानंतर कांद्याच्या दरात एक चांगली तेजी दिसू शकते. आणि जो कांद्याचा बाजारभाव असणार आहे तो मला वाटते की सप्टेंबरचा जो शेवट आहे तो कमीत कमी तीन हजार पार जाणार आहे. ऑक्टोबरमध्ये पण कांद्याचा बाजारभाव तेजीत राहील, पण खूप पुढचं बोलणं हे चुकीचं राहील. त्यामुळे जर सप्टेंबर महिन्यापर्यंत मर्यादित जर राहिलो आपण तर तीन हजाराचा बाजारभाव हा मिळू शकतो. पंचवीसशेचा तर पक्का मिळणार, तीन हजारामध्ये थोडीशी आणखीन साशंकता शिल्लक आहे. मग आपल्याला काय करायचं मित्रांनो, पंचवीसशेचा भाव मिळाला की तिथून पुढे कांदा विक्री सुरू करायची. मी काय सांगतोय काळजीपूर्वक ऐका. आपल्यापाशी जेवढा कांदा आहे त्याचे चार भागात विभागणी करायची आहे. आपण पंचवीसशेच्या भावावर पंचवीस टक्के कांदा विकायचा आहे. त्यानंतर आपल्या हिशोबानं आपण पुढचे टप्पे ठरवू शकतात, पण माझ्या हिशोबानं तीन हजाराचा दुसरा टप्पा करायचा आहे, तिथं पंचवीस टक्के माल विकायचा आहे. असं करून आपण टप्प्याटप्प्यानं चार टप्प्यात कांदा आपल्यापाशी असणारा जो आहे तो विकायचा आहे. समजा आपल्याकडे एक हजार गोणी आहे, तुम्ही पंचवीसशेच्या भावावर दोनशे पन्नास गोणी काढा, तुम्ही तीन हजारच्या भावावर दोनशे पन्नास गोणी काढा. आता इथून भाव जर साडेतीन हजारापर्यंत गेला तर तिथं दोनशे पन्नास गोणी काढू शकतो. पण जर इथून भाव रिव्हर्स आला, कारण हे पण पकडावं लागेल, तर तिथं तुम्हाला पुन्हा पंचवीसशे सव्वीसशे पाशी कांदा विकता येईल. कारण कसं आहे, मार्केट एकतर्फी वाढत जाईल असं नाही आहे, एखाद्या वेळेस ते रिव्हर्स पण येईल. पण कुठंतरी आपण आपलं ठरवून ठेवलं की बुवा इथपर्यंत तेजी आली तर मला विकायचं आहे, आणि जर ती नाही आली तर इतका भाव खाली आला तर मला इथं विकायचं आहे. याला काय म्हणतात या ठिकाणी स्ट्रॅटर्जी. तर या पद्धतीनं जर कांदा विक्री केली तर मला वाटतं आपला खूप खूप फायदा होईल. म्हणजे कोणत्या भावावर कांदा विक्री करायची आहे, तर कांदा विक्री कोणत्याच भावावर या ठिकाणी करायची नाही, म्हणजे एक भाव पकडून चालायचा नाही. तर पंचवीसशेच्या वरी भाव गेला की तिथून पुढे आपण आपले टप्पे ठरवून ठेवा. कोणी पंचवीसशे नंतर अठ्ठावीसशे ठरवील, कोणी बत्तीसशे ठरवील.
कोणी तीन हजारात ठरवेल. म्हणजे आपल्या हिशोबाने तीन तीनशेचा फरक ठेवा, पाचशेचा फरक ठेवा, असे टप्पे ठरवून घ्या. पहिला टप्पा पंचवीसशेचा आहे, त्यानंतर टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करा. एकदम कांदा विक्री करू नका आणि या भावावर कांदा विक्री जर केली तर मला वाटते तुमचं अजिबात या ठिकाणी नुकसान होऊ शकत नाही. आता मग भविष्यात देशातील बाजारात कांदा दर पातळी ही कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल Mazi sheti. Video आपणास आवडला लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Mazi शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या वेळेत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो खूप खूप आभार.